दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जातीवादी इम्तियाज जलीलचं करायचं काय? 2 दिवस अगोदर या शहराचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या प्रेस कॉन्फरन्सची आम्हाला कल्पना नव्हती, पण सोशल मीडियाद्वारे आंबेडकरी चळवळीच्या वतीने ती प्रेस कॉन्फरन्स बघण्यात आली. त्यामध्ये त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स घेण्याला आमचा विरोध नाही किंवा ते जे काम करतायत त्याही गोष्टीला आमचा विरोध नाही, पण आमच्या आंबेडकरी समाजाने त्यांना भरभरून मताने निवडून आणलं व निवडून आल्यानंतर ते लोकसभेमध्ये खासदार म्हणून विराजमान झाले, आमदार म्हणून विराजमान झाले आणि एक त्यांच्यासारख्या सुशिक्षित माणसाने आमच्या समाजाबद्दल हरिजन शब्द एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर 5-7 वेळेस वापरणं एका सुशिक्षित माणसाकडनं हा आमच्या भावनेशी खेळण्याचा प्रकार आहे. त्यामुळे या आंबेडकरी चळवळीतील बालेकिल्ला असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या युवा पॅन्थर्स प्रत्येक औरंगाबाद शहराच्या 52 स्लम मधील सगळ्यांचं असं ठरलं की आपण आपल्या वतीने आपल्या भावनाचा जो अपमान या ठिकाणी करण्यात आला आहे, त्या माध्यमातून आपण कायदेशीरदृष्ट्या कायद्याचा अभ्यास करून आपण त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार ज्या ज्या भागात जो जो व्यक्ती कार्यकर्ता राहत आहे त्या त्या भागात तो दाखल करावा.
माजी खासदार इम्तियाज जलील यांनी 2 दिवसापूर्वी जे जाणीवपूर्वक विधान केलेलं आहे, त्या विधानाचा हेतू तपासण्याचा आवाहन आम्ही आज या सर्वांच्या वतीनं करतोय. कारण की या अगोदरही इम्तियाज जलील यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गंभीर गुन्हा नोंद आहे. त्यांनी जय भवानीनगर पोलीस स्टेशन हद्दीत बौद्ध महिलांशी गैरवर्तन केलेलं आहे आणि एका खासदाराला, एका पत्रकाराला सुप्रीम कोर्टाचे डिसिजन असतील किंवा सार्वजनिक जीवनात काय शब्दप्रयोग वापर केले पाहिजे ही माहिती असते. तर इम्तियाज जलील यांचा बोलण्याचा जो टोन होता आणि हरिजन शब्द वापरण्याचा जो टोन होता, तो कुत्सितपणे बौद्ध समाजाला उचकावण्याचा होता. आमचा असा संशय आहे की इम्तियाज जलील यांना वेगळ्याच प्रकारे या शहरातली शांतता भंग करायची आहे आणि म्हणून त्यांच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला तक्रारी दिलेल्या आहेत. आमची पोलीस आयुक्तांना विनंती आहे की इम्तियाज जलील यांना या शहरातून वर्षभरासाठी तरी हद्दपार करण्यात यावं, जेणेकरून शहराची शांतता, कायदा सुव्यवस्था अबाधित राहील.
या बेताल वक्तव्यावर जर काही कारवाई झाली नाही तर पुढचं काय टोकाचं पाऊल?
तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने इम्तियाज जलील यांच्या विरोधात तीव्र स्वरूपाचा असा लाखोंचा मोर्चा काढण्याचं नियोजन या ठिकाणी आम्ही करणार आहोत येणाऱ्या काळात.